अरे बाला, अरे बाला, काय चिंता कसली, कसला टेन्शन आलंय, कसला विचार करतोयस, काय झालंय काय नक्की, काय झालंय, काय झालंय नक्की, तुझी चिंता कळेल का मला?
अरे बाला, त्या रणवीर अलाहाबादीने संस्कार आणि संस्कृतीचा चुथडाच केला.
अच्छा अच्छा
काय बोलतो काय बोलतो त्याला काय अर्थच राहिला नाही.
अच्छा, हा प्रश्न पडलाय. म्हणजे भावी पिढी आता संस्कार आणि संस्कृतीपासून दूर जाते ह्याची चिंता तुला पडली आहे, संस्कार आणि संस्कृतीपासून.
होय होय बाला.
आता संस्कार काय आहे आणि संस्कृती काय आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. संस्कार ज्यावेळी शंभर आकार म्हणजे शंभर प्रमाणात शंभर टक्के एखाद्या गोष्टीचं पडताळा करून, एखाद्या गोष्टीवरती विचार विनिमय करून, एखाद्या गोष्टीचं सार काढून ते अंगीकृत केलं जाते ना, त्याला संस्कार म्हणतात. संस्कार शंभर आस्कार आणि संस्कृती, आणि ते कृतीमध्ये उचलणं, ते जे संस्कार आहेत ते कृतीमध्ये उतरवणं, त्याला संस्कृती म्हणतात बाला. आणि हीच संस्कार आणि ही संस्कृती आज लयास पावताना दिसते.
होय होय.
बरोबर बोललास तू. पुढची पिढी याच्यापासून दूर जाताना दिसते. म्हणून नुकतंच एका त्या यूट्यूबरने जे काय भाष्य केलं ते त्याचं काय काय ते कुठलं ते पॉडकास्ट याच्यावरती जे काय भाष्य केलं आपल्या आईवडिलां सं संदर्भात, आपण आईवडिलांची जे एकांताची वेळ असते त्या वेळेत आपण कसं काय हस्तक्षेप करायचा आणि कसं काय ते जाऊन बघ त्या आपली दृष्टिक्षेप टाकायचा, ह्याच्यावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. आता ह्याच्यामुळे काय झालं आहे माहिती आहे का, ही जी परिस्थिती का आली आहे, कारण आम्ही आता पाश्चिमात्य झालो आहे. आम्हाला अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य लाभलेलं आहे आणि ते कोणी दिलं आहे तर संविधानाने. त्यामुळे आता अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य आपण कुठेही कसंही व्यक्त व्हायचं, सार्वजनिक ठिकाण असो किंवा अन्य कुठलंही ठिकाण असो, मग तिथे ऐकणारा, पाहणारा, समजून घेणारा कोण आहे याचा जराही विचार न करता, त्याचं तारतम्य न पाळता काही तोंडात येईल ते बरळायचं, काही तोंडात येईल ते बोलायचं आणि कॉमेडीच्या नावाने, विनोदाच्या नावाने कमरेखालच्या गोष्टी करायच्या. कॉमेडीच्या नावाने आणि विनोदाच्या नावाने कमरेखालच्या गोष्टी करायच्या.
ह्याला कुठेतरी लगाम घालणं गरजेचं आहे. आणि लगाम कोण घालू शकतो? तर आजची पिढी, पुढची पिढी नव्हे, आजची पिढी, वर्तमान पिढी म्हणजे तुम्ही आम्ही. आपल्या मुलाबाळांना काय संस्कार द्यायचे आहेत, त्यांची संस्कृती कशी असावी. आता त्यांना संस्कार द्यायचे आहेत तर ते संस्कार पहिल्यांदा आपल्यामध्ये असावे लागतात, त्या आईवडिलांमध्ये ते असतील तरच तो देऊ शकतो. आणि आपण कधी देतो? जेव्हा ती गोष्ट आपल्याकडे आहे, आपल्याकडे आहे तरच आपण ती देऊ शकतो, नसेल तर कसं देणार? मग आधी ते संस्कार, ती संस्कृती आईवडिलांनी अंगीकृत करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच तो देऊ शकतो आपल्या पुढच्या पिढीला. आणि मग त्या पिढ्यानपिढ्या ती गोष्ट पुढे चालत राहील. कारण आपल्या पाल पालकांनी, आपल्या आईवडिलांनी आपल्याला ते संस्कार दिले आहेत, ती संस्कृती आपल्या पुढे मांडलेली आहे, पण ती संस्कृती आपण लयास घालवली ह्या आपल्या पिढीने. त्या पिढीने आता सावध व्हायला पाहिजे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तर ती संस्कृती आणि संस्कार जपायला पाहिजेत आणि ते जपायचे असतील तर आपल्याला इतिहास समजून घ्यायला लागेल, आपल्याला ते सनातन संस्कृती समजून घ्यायला लागेल, वेद समजून घ्यायला लागेल, आपल्याला उपनिषदं समजून घ्यावी लागतील, आपल्याला ती अठरा पुराणं समजून घ्यायला लागतील, तरच आपण ती संस्कृती आणि संस्कार टिकवू शकू. ह्या सृष्टीशी आपल्याला एकरूप व्हावं लागेल, त्या सृष्टीशी आपली नाळ घट्ट बांधावी लागेल, घट्ट करावी लागेल, तरच आपण त्या संस्कृतीवरती आणि त्या संस्कारावरती टिकू शकतो आणि त्या पुढे पुढच्या पिढीला हा वारसा हक्क देऊ शकतो. मला तुला काय वाटते?
बरोबर आहे.
मी जे काय सांगतोय, संस्कृती आणि संस्कार याचा जो वारसा हक्क आहे तो आपल्याकडे हवा, आपल्याकडे असेल तर आपण तो देऊ शकतो, अन्यथा नाही. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही पाश्चिमात्य झालो असो, आमचं पाश्चिमात्य संस्कृती आणि पाश्चिमात्य संस्कार आपल्यामध्ये रुजलेले असतील आणि मग रडण्यात काही अर्थ नसणार. तोच तो पॉडकास्ट जो कार्यक्रम केला तिथे जी काय इंडियाच्या इंडिया टॅलेंट या नावाने जो काय तिथे धुमाकूळ घातला गेला, जी काय भाषा वापरली गेली, हेही समजून घेणं गरजेचं आहे. काय तू का प्रश्न केलास हाही मला कळला आणि त्या निमित्तानेच संस्कार आणि संस्कृती आपल्याला जपणं गरजेचं आहे आणि ह्या सर्व गोष्टीला जबाबदार तो कार्यक्रम करणारे आहेत त्यापेक्षाही त्या सर्व गोष्टीला जबाबदार आहे तर त्याचा श्रोतागण, त्याचा व्ह्युअर्स, तो बघणारा, अगदी चवीने बघणारा, त्यांचे लाखोने जे का व्ह्युअर्स आहेत तो हा दोषी आहे. त्यांनी कुठेतरी थांबायला पाहिजे, त्यांनी कुठेतरी त्यांच्याशी फारकत घ्यायला पाहिजे, त्यांनी कुठेतरी त्यांना हे करायला पाहिजे, त्यांच्यावरती बहिष्कार टाकायला पाहिजे. तरीच ह्या गोष्टी रोख थांबल्या जातील, तरच येणारी पिढी विचार करेल, संस्कारित होईल आणि आपली संस्कृती जपेल. तुला काय वाटते बाळा? बाळा तुला काय वाटते? बरोबर ना? मग ही जपणार कोण? तर तुम्ही आम्ही. हे रोखणार कोण? तर तुम्ही आम्ही. ज्यांनी ती वक्तव्य केली तो जेवढा दोषी आहे त्याच्यापेक्षा डबल दोषी तुम्ही आम्ही आहोत. निर्णय तुमच्या हातात आहे, संस्कार आणि संस्कृतीची. लक्षात आलं का बाला? काय समजलं का?
होय होय.